तारखेला मार्ग तामानामध्ये होणार आहे दोन्ही गटाची. अरे अरे दोनवलीवाले काय झाला? ड्रायव्हर काय कबड्डी खेळताव का काय? जाऊ दे पुढं. हा निदान जोडी बाद करू नका ड्रायव्हर. ड्रायव्हर सारखा पडतोय, पडीची घेऊन आला का काय? अरे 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 निर्वाळकरांची जोडी पळते साई आणि शंकर. रोहित गाणेकर काय करतो? परत ती चूक करतो की काय रोहित गाणेकर? जोडी बाताच्या बाहेर गेली, जोडी बाद. दुर्दैव निर्वाळकरांचं एक चांगली वेगाची जोडी बाद होते, खरोखर दुर्दैव. 19 जोड्यांपैकी पहिल्या दोन. आता मात्र जोडी सुटली बघा. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. दुर्दैव जोडी बाद. वेगाचा वेताज बादशाह प्रवीण शेठ हुमण्यांचा लाडका पाखऱ्या आणि उजवीकडे आला रामचंद्र हुमणे आणि रामू हुमण्यांचा शंभू. जोडीचा ड्रायव्हर कोकणातला वेगवान ड्रायव्हर रामूदादा हुमणे. पाखऱ्या जबरदस्त जोडी सुटल्या बघा. पाखऱ्या बघा कसा शेपटी वर करून पळतोय. अतिशय सुंदर. समोरच्या बाजूला बैल कधी पण अंगावर येतील समोरचे. फिरो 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 फिरो. अरे रे येऊ दे येऊ दे. आला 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 शंभू आत आला. अतिशय जबरदस्त जोडी पळते बघा. अप्रतिम अप्रतिम. हो वेळ सांगा. 20:79. हर्षिका शिरवलीकरांचा बावड्या डावीकडे पळायला आला हसलाई देवी प्रसन्न जितू हवेरे वरेरीकरांचा बुलेट. जबरदस्त जोडी सुटले बघा. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे आता, घे बाहेरच्या लांब, घे बाहेर. ड्रायव्हर पडला, ड्रायव्हर उठ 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 उठ, तुला उठावं लागेल. राजू लाल उठ. अरे ना उठता सुद्धा बघा बैल कशी त्याला आणतात. अतिशय जबरदस्त. टाळ्या होत्या, टाळ्या होत्या. अतिशय सुंदर. खरोखरच या बैलांची कमाल आहे आणि ड्रायव्हरची त्यापेक्षा कमाल. 21 सेकंद 31 पॉईंट. जोडी सुटली, सुट्टी वाजली. सुंदर जोडी पळते. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. घे बाहेरच्या बाजूला, घे बाहेरच्या बाजूला, घे. फिरो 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 फिरो. आला आला फिरो. बाहेर झाला बराच पुढे गेला दुर्दैव. सोन्या अतिशय सुंदर जोडी. सरळ जाणार नाही, सरळ येणार तो गुलालाचा मानकरी होणार. सुंदर जोडी पळते. घे बाहेरच्या बाजूला, घे बाहेरच्या बाजूला. अरे गेला गेला वरती गेला. ड्रायव्हरने थांबवलंय, अजून त्याला थांबवलंय. घ्या घ्या, एक बैल बाहेर गेला तरी माफ आहे. येऊ दे येऊ दे, गती वाढव गती वाढव.
आपला वासरू कमी पडतोय, हरकत नाही. ड्रायव्हर मात्र आपला पुरेपूर कस पणाला लावतोय. जोडी बाद आहे, तिथल्या कार्यकर्त्यांचा इशारा आलाय, जोडी बाद. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे मुन्ना. हे आता जे झलक लागले, झलक लागले. फिरव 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 फिरव. आला आला, आता वाढव, आता वाढव, आला मया आला, गेला गेला, टाळ्या उद्या, टाळ्या उद्या. सुंदर जोडी पळते बघा, अतिशय जबरदस्त वेग लावलाय. सुंदर. हो 20 20 50. अरे डावीकडे आला समीर तावडेंचा सागर. सागर जाऊ जरा जागेला या ठिकाणी जोडी पळवतोय. सागर आणि छब्याची जोडी आहे, सुंदर जोडी पाहिजे. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, झेंडा सांभाळ. घे छब्याला आत घे, छब्याला आत घे, छब्याला आत घे. आणि आता वाढव वाढव वाढव. काय झालं, बाहेरचा बैल बाहेरच का जातोय? वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. राजू लाड पुरेपूर प्रयत्न करतोय, पण बाहेरचा छब्या मात्र वाकडा वाकडा येतोय. येऊ द्या जोरात. सुंदर जोडी बाद नाही केला. 24-43, 26-43. अरे सुट्टी अशी काय होते, वाकडी तिकडे सुट्टी झाली, उजवा बैल आधी सुटलाच नाही. साहिल बनेचा इलाजच नाही, जोडी बाद. सुट्टी वाकडी तिकडी झाली, पहिलं इतका थांबा आता डायरेक्ट वरातीला उठा. सात पळायला आला. मधुकर सावर्डेकर, दिनेश सावर्डेकर, सुनील भाऊ सावर्डेकर, आर्यन श्रीकांत आणि सगळे सावर्डेकर मंडळीच्या नजरा लागल्या बैलांकडे. रुपेश किंजळकर संगमेश्वरातनं ड्रायव्हर आणलाय. जोडी डायरेक्ट चेंड्यात. आवर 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 आवर. हो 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 हो. आणि तिकडनं फिरवून आण, डाव्या बाजून फिरवून आण. जोडी बाप. हो हो, अरे आता तो चरायला जाणार. हरणे आणि साहिलची जोडी आहे. पाथर्डी गावात आली. काय झालं, बैल मागं पुढे मागं पुढे काय करतो? गेले हे पण तिकडेच गेले सावर्डेकरांच्या पाठोपाठ. आता बघा जोडी कशी सरळ आली. आवर आवर आओ आणि शिवा जोडी झेंड्यात जोडी बाय. हो का, यांचा घरचा साथ पळायला येतोय. डावीकडे पळणारा टार्झन आणि उजवीकडे पळणारा पिंट्या.
जोडीचा ड्रायव्हर असणार आहे साहिल चाळके. ज्या जोडीनं परवा संगमेश्वर तालुक्यातल्या चोरवण्यामध्ये पहिला नंबर केला होता ती जोडी आता पळायला येते बघा. सुट्टी करायला मन्यात चाळके आणि नंद्या. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बैल बाहेरचा काय असा करतो, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. साहिल चाळके वेगाचा ड्रायव्हर आहे. घे बैलाला आधी बाई. अरे अरे अरे, झेंडा लागला. दुर्दैव, सुंदर बैल गेली होती जाताना. शेवटचा झेंडा लागतोय आणि दुर्दैवानं एक चांगली जोडी बाद होते. साठी पुरुषांची मक्तेदारी असलेल्या या खेळामध्ये ही बालिका सुद्धा या ठिकाणी आपले आजोबा बाळूशेठ शिंदे यांच्या बरोबर प्रत्येक मैदानात. राजा आणि बादल, जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर. राजा बादल, चल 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 चल, जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, अजून पुढे जाऊ दे, बाहेर जाऊ दे, पुढे वाढव वाढव, बैल वाढायला पाहिजे. घे बाहेरच्या बैलाला आता आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. अरे आता वाढव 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 वाढव. बैल थांबला का, बैल थांबला का? काय झालं, आपला बैल मोडतच नाही. ओंकार घाणेकरने ज्या वासरांनी जी गत केली होती तीच गत मोठ्या जोडीवर होते. नाही, बैल फिरायचाच नाही म्हणतोय, जागेवर जाऊन बैल उभा राहिला. दुर्दैव. जाऊ दे जोरात, बघूया काय झाला. अरे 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 अरे, जोडी गेली डायरेक्ट मैदान सोडून बाद. सात वेगाने सुटलेली जोडी आहे. स्वर्गीय आनंद शेठ जाधव रावळगावकरांचा साथ पळतोय या ठिकाणी. ड्रायव्हर पडला, बघूया काय होणार या ठिकाणी. शिवम आणि सोन्याची जोडी आहे. हो हो, अशा प्रकारच्या स्पर्धा ते या ठिकाणी घेत आहे. जोडी सुटली बघा, काय करतोय ड्रायव्हर, जोडी बाद. झेंडा लागला. चला ड्रायव्हरचा प्रयत्न बघा काय चाललाय. प्रयत्न करतोय, शेवटचा झेंडा पण लागला परत. चला शेवटची जोडी आई सुकाई प्रसन्न सुधीर सावर्डेकर अचिवडेवाले जोडी आतमध्ये. थांबा जरा, शेवटची जोडी नंबरात येणारी जोडी आहे. 5 बक्षीस आहेत आणि आता एकच जोडी पळायची बाकी आहे. डावीकडे आला सुधीर सावर्डेकरांचा सोन्या आणि उजवीकडे आला संग्राम. एक गावठी आहे, एक घाटी आहे. साहिल बोले सरळ जायचं आणि सरळ यायचं आहे. गुलाल 100. एक सोन्या, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे, सरळ सरळ. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता घे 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 घे. आला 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 आला, पाचवा विजेता आला. वाढव आता, गती वाढव, गती वाढव. जमा सुंदर बघा कसा पळतोय तो सोन्या, अतिशय सुंदर. हो हो हो, वेळ सांगा. 21:88. ओके.